मित्रांनो, हल्ली आपण उद्योजकांना चहा, कापड उद्योग, हॉटेल यांसारख्या व्यवसायांची वेगवेगळ्या ब्रँड्सची फ्रँचायझ घेताना वारंवार बघतो. एखाद्या ब्रँडची फ्रँचायझ घेतली म्हणजे आपला उद्योग सेट झाला असे काहींना वाटते, पण तसे नाही आहे मित्रांनो. तुम्ही देखील एखाद्या व्यवसायाची फ्रँचायझ घ्यायच्या मार्गावर असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण फ्रँचायझ बिझनेस मॉडेल म्हणजे काय, ते कसे वर्क करते, त्याचे फायदे आणि तोटे, तसेच एखाद्या ब्रँडची फ्रँचायझ घेताना कोणत्या गोष्टी बघायला हव्यात आणि फ्रँचायझ घेणे चांगले की वाईट या सर्व गोष्टी बघणार आहोत. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Aamhi Udyojak. उद्योग विश्वाशी निगडीत माहिती तुम्हाला इथे मिळेल, तसेच आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवणारे व्हिडिओ तुम्हाला इथे भेटतील. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. प्रथम पाहूया फ्रँचायझ बिझनेस मॉडेल म्हणजे काय. समजा एका व्यक्तीचे एक कपड्याचे दुकान आहे. ते खूप चांगले चालत आहे. त्याची मालाची विक्री खूप चांगली होते. त्याच्या दुकानात कस्टमर खूप असते. त्याच्या दुकानात येणाऱ्या कस्टमरमध्ये दुकानाबद्दल विश्वास आहे. एकंदरीतच त्याचा व्यवसाय खूप उत्कृष्टरित्या चालतोय. थोडक्यात ते दुकान त्या भागातील कपड्याचे एक ब्रँड आहे आणि त्याचा मालक त्या ब्रँडचा ओनर. आता त्या व्यक्तीला आपला व्यवसाय वाढवायचा आहे, पण भांडवल, मनुष्यबळ व इतर अन्य कारणामुळे तो वाढवणे अवघड आहे. अशा वेळी फ्रँचायझ बिझनेस मॉडेल समोर येते. यामध्ये मालक आपल्या ब्रँडची फ्रँचायझ जाहीर करतो. त्यामध्ये ओनर अशा व्यक्तीचा शोध घेते ज्या व्यक्तीला व्यवसाय करायचा असतो, ज्याकडे भांडवल असते व व्यवसाय करायची तयारी असते. असा व्यक्ती शोधून ब्रँड ओनर आपल्या व्यवसायाची फ्रँचायझ त्याला देतो. आपल्या व्यवसायाची फ्रँचायझ म्हणजेच ब्रँड नेम दुसऱ्या व्यक्तीला देताना त्या बदल्यात ब्रँड ओनर काही रक्कम फ्रँचायझ फीच्या स्वरूपात घेतो व काही अटी व शर्तींवर आपली फ्रँचायझ देतो. त्याचबरोबर महिन्याला काही ठराविक फायदा रॉयल्टी किंवा पार्टनरशिपच्या स्वरूपात घेतो. या व्यवहारात फ्रँचायझ देणारा व्यक्ती फ्रँचायझर व फ्रँचायझ घेणारा व्यक्ती फ्रँचायझीच्या नावाने ओळखला जातो. या बिझनेस मॉडेलला फ्रँचायझ बिझनेस मॉडेल म्हणून ओळखले जाते. हे झाले एखाद्या कापड ब्रँडचे उदाहरण. अशी फ्रँचायझ आपण कोणत्याही व्यवसायाची देऊ शकतो. आता आपण फ्रँचायझ बिझनेसचे फायदे बघू. इथे ब्रँड ओनरला कोणतेही भांडवल न गुंतवता आपला व्यवसाय वाढवण्यास मदत होते. त्याला हव्या त्या शहरात तो ब्रँडची फ्रँचायझ देऊ शकतो. प्लस त्याला तिथे उपस्थित राहण्याची सुद्धा गरज नाही. हे झाले फायदे ब्रँड ओनरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. फ्रँचायझ घेणाऱ्या व्यक्तीच्या बाजूने बघितले तर काही रक्कम फ्रँचायझ फीच्या स्वरूपात देऊन त्या व्यक्तीला एक मार्केटमध्ये सेट असलेला ब्रँडचा व्यवसाय चालवायला मिळतोय की ज्या ब्रँडचे ग्राहक अगोदरपासूनच बाजारात आहेत, म्हणजेच त्याला ग्राहक शोधण्याची गरज नाही, त्या ब्रँडच्या पद्धतीनेच व्यवसाय करायचा आहे. फ्रँचायझ घेण्यामुळे फ्रँचायझ घेणाऱ्या व्यक्तीचा व्यवसाय यशस्वी होण्याची शक्यता वाढते. हे झाले फायदे. प्रत्येक गोष्टीचे काही तोटेही असतात, तसेच या बिझनेस मॉडेलचे सुद्धा आहेत. फ्रँचायझ बिझनेस मॉडेलमध्ये एखाद्या ब्रँडच्या कोणत्याही फ्रँचायझच्या ठिकाणी एखादी चुकीची गोष्ट घडल्यास त्याचा परिणाम प्रत्येक फ्रँचायझीच्या व्यवसायावर होऊ शकतो, कारण ब्रँड नेम आणि मालक एकच असतो. थोडक्यात ब्रँड नेम व मालक यांच्या नावाला धक्का लागल्यास त्याचा परिणाम व्यवसायावर होऊ शकतो. यासारख्या तोट्यांवर उपाय किंवा काळजी म्हणूनच ब्रँड ओनर हा फ्रँचायझ घेणाऱ्या व्यक्तीबरोबर कॉन्ट्रॅक्ट करत असतो. त्यामध्ये व्यवसाय करण्याची पद्धत, ग्राहकांबरोबर इंटरॅक्ट करण्याची पद्धत व इतर गोष्टी यांवर मार्गदर्शन केले जाते व आवश्यक अटी व शर्तीसुद्धा असतात. काही ब्रँड ओनर फ्रँचायझ देण्यापूर्वी फ्रँचायझ घेणाऱ्या व्यक्तीला किंवा कर्मचाऱ्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंगसुद्धा देतात, जेणेकरून फ्रँचायझ चालवण्यात कोणतीही चूकभूल होऊ नये. आता आपण पाहूया एखाद्या व्यवसायाची फ्रँचायझ घेताना कोणकोणत्या गोष्टी बघाव्यात. फ्रँचायझ घेताना प्रथम तुम्ही त्या ब्रँडचे ग्राहक असणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्ही त्या व्यवसायाला ग्राहक म्हणून बघितले असेल, त्यामुळे त्या ब्रँडबद्दलची ग्राहक म्हणून तुमची भूमिका क्लिअर होईल. नंतर तुम्ही त्या व्यवसायाची balance sheet, profit loss statement, daily account statement अशी काही माहिती बघणे गरजेचे आहे. ह्यावरून तुम्हाला दररोजचा व्यवसाय, नफा, तोटा, profit margin, asset and liabilities यांसारख्या गोष्टी क्लिअर होण्यास मदत होईल. आणि शेवटी महत्त्वाचे आहे ते म्हणजे तुम्ही त्या व्यवसायाच्या मुख्य शाखेस आणि चार ते पाच फ्रँचायझींना भेट देऊन तिथल्या व्यवसायाची माहिती घेणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला सत्य परिस्थिती समजण्यास मदत होईल. फक्त काळजी एकच घ्या, तुम्ही भेट देत असणाऱ्या फ्रँचायझी ह्या किमान सहा महिने जुन्या असाव्या, कारण सुरुवातीला प्रसिद्धीच्या झोकात असल्याने कोणताही व्यवसाय चालतो. थोड्या कालावधीने ग्राहक प्रसिद्धी न बघता सर्व्हिस व क्वालिटी यांकडे लक्ष देतो. फ्रँचायझ घेताना आपण कोणत्या व्यवसायाची फ्रँचायझ घेतोय याची काळजी घ्या. काही ब्रँड ओनर नुसते फ्रँचायझ देत सुटलेत, त्यांना काही फरक पडलेला नाही घेणारा तोट्यात जातोय की फायद्यात व ग्राहकांना कशी सेवा मिळते याच्याशी. त्यांना फक्त एवढंच दिसतंय आपला फायदा आणि आपल्या वाढत जाणाऱ्या शाखा. अशा फ्रँचायझीपासून दूर राहा. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी आहेत ज्या फ्रँचायझ घेताना पाहणे आवश्यक आहे. तुम्हाला आणखीन काही बाबी सुचवायच्या असतील ज्या फ्रँचायझ घेताना महत्त्वाच्या वाटतात, त्या तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. आता आपण बघूया फ्रँचायझ घेणे चांगले की वाईट. मित्रांनो, तसे बघायला गेलात तर या बाबतीत प्रत्येक व्यावसायिकाचे वेगळे मत आहे. कोणी व्यावसायिक आपल्या चांगल्या चालणाऱ्या व्यवसायाला युनिक व एकमेव बनविण्यासाठी आमची शाखा कोठेही नाही असे ठणकावून सांगतो, तर दुसरीकडे एखादा व्यावसायिक आपला व्यवसाय वाढविण्यासाठी फ्रँचायझ मॉडेलला स्वीकारताना दिसतो. नवव्यावसायिकांच्या दृष्टीने बघाल तर काही जण आपला स्वतःचा नवीन उद्योग चालू करण्यावर भर देतात, तर काही फ्रँचायझ घेण्यावर. या दोन्हीसाठी वेगवेगळी कारणे असू शकतात, जसे की भांडवल, व्यवसाय पद्धती, आपला स्वतःचा ब्रँड बनवण्याची जिद्द, रिस्क फॅक्टर व इतर कारणे. माझ्या मते फ्रँचायझ देणे हा आपला व्यवसाय वाढवण्यासाठी चांगला पर्याय आहे. कमी गुंतवणुकीमध्ये आपला व्यवसाय अपेक्षित ग्राहकांपर्यंत पोहोचविणे ह्यामुळे शक्य आहे आणि नवनवीन पद्धतींचा वापर करूनच आपण व्यवसायामध्ये स्केल करू शकतो. फ्रँचायझ बिझनेस मॉडेलबद्दल आपलं मत व अनुभव काय आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा.
चला तर मित्रांनो, लवकरच भेटू आपल्या बिझनेस रिलेटेड नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या माणसांची सुद्धा. ध्येयाकडे मार्गक्रमण करत राहा आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा, कारण शिकणे बंद तर जिंकणे बंद. धन्यवाद.